नमस्कार. खटाव तालुक्याचे सुपुत्र माजी आमदार कैलासवासी चंद्रहारदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या खटाव तालुक्यामध्ये असा एक काळ होता की या तालुक्यामधील तरुण वर्ग दादांच्या व्यक्तिमत्वाला भारावून जात होता आणि अशा या दादांचं त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल मी शब्दांकन केलेलं आहे आणि ते मी तुमच्यापुढं आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करून तुमच्यापुढं मी सादर करतो. खरंच दादा, खरंच दादा, दादाच होता आपण. दादांचे दादा, गरिबांचे दादा, मायबहिणींचे दादा होता आपण. कलेकलेनं वाढणारा पौर्णिमेचा चंद्र होता आपण. अडाणी जनतेच्या विकासरूपी ज्ञानाचा तारा होता आपण. तरुणांच्या जीवनरूपी सागराचा दीपस्तंभ होता आपण. तालुक्यातील जनतेचं प्रतिबिंब होता आपण. तालुक्याच्या जनतेचं प्रतिबिंब होता आपण. खरंच दादा, म्हणूनच दादाच होता आपण, दादाच होता आपण. उभ्या महाराष्ट्रावर नेतृत्व करण्याची ताकद होतं दादा. उभ्या महाराष्ट्रावर नेतृत्व करण्याची ताकद होतं दादा. आणि म्हणूनच भल्या भल्यांचे प्रश्न होतं दादा, भल्या भल्यांचं प्रश्न होतं दादा. आणि म्हणूनच त्यांच्या प्रश्नावर उत्तर फक्त तुम्हीच होता दादा. म्हणूनच त्यांच्या प्रश्नावर उत्तर फक्त तुम्हीच होता दादा. संधी साधू पुढाऱ्यांची, संधी साधू पुढाऱ्यांची संगत कधीच केली नाही दादा. संधी साधू पुढाऱ्यांची संगत तुम्ही कधीच केली नाही दादा. अन्यायापुढं झुकणं, अन्यायापुढं झुकणं तुम्हाला कधीच माहीत नव्हतं दादा. आणि म्हणूनच दादा आम्हाला वाटतं दादाच होता आपण, दादाच होता आपण. लढाईत हारणं, लढाईत हारणं कधीच माहीत नव्हतं तुमच्या स्वाभिमानी मनाला. लढाईत हारणं कधीच माहीत नव्हतं तुमच्या स्वाभिमानी मनाला. पण पण तालुक्याच्या विकासापुढं तहात हारणं कबूल असायचं तुम्हाला. पण तालुक्याच्या विकासापुढं तहात हारणं कबूल असायचं तुम्हाला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणाचा, तुमच्या स्पष्ट वक्तेपणाचा अभिमान वाटतो आम्हाला. कारण सत्तेखाली, सत्तेसाठी ताटाखालचं मांजर होण्याची सवय नव्हती तुम्हाला. कारण सत्तेसाठी ताटाखालचं मांजर होण्याची सवय नव्हती तुम्हाला. तुमच्या शब्दांची धार कधीच माफ करत नव्हती गद्दारांना. तुमच्या शब्दांची धार कधीच माफ करत नव्हती गद्दारांना. आणि म्हणूनच दादा आम्हाला वाटतं दादाच होता आपण, दादाच होता आपण. तुम्ही लावलेलं ज्ञानाचं रोपटं, तुम्ही लावलेलं ज्ञानाचं रोपटं आज वट वटवृक्ष झालंय आज.
तुम्ही लावलेलं ज्ञानाचं रोपटं वटवृक्ष झालंय आज. तालुक्यातील धगधगत्या प्रश्नाला वाचा फोडायला तुम्ही पाहिजे होता आज. तालुक्यातील धगधगत्या प्रश्नाला वाचा फोडायला तुम्ही पाहिजे होता आज. भविष्यातील भावी पिढीचं तुम्ही खरंच होता ताज. आणि म्हणूनच दादा, म्हणूनच दादा या राखाया भूमीची लाज. म्हणूनच दादा परतून या राखाया या भूमीची लाज. गरिबांचे कैवारी होतं दादा, गरिबांचं कैवारी होतं दादा, जनतेचा तारणहार होतं दादा, जनतेच्या गळ्यातील हार होतं दादा, तळपत्या सूर्याचं तेजस्वी रूप होतं दादा, आणि पौर्णिमेच्या चंद्राचं शीतल चांदणं सुद्धा होतं दादा. आणि असं होतं आमचं चंद्रहार दादा, असं होतं आमचं चंद्रहार दादा. दादांच्या जयंतीनिमित्त दादांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.